नमस्कार, जय शिवराय. आज आपल्या नेलकरंजी गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेलकरंजी अर्थात मॉडेल स्कूलमध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. हे शैक्षणिक साहित्याचे वाटप आपल्या गावचे आणि या शाळेचे माजी विद्यार्थी बाबूशेठ प्रकाश भोसले यांच्यातर्फे गरजू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. जवळपास हे गेली पाच वर्ष गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येत आहे आणि पुढेही असेच कार्य चालू राहणार आहे. अशा प्रकारे आपली शाळा ही आपली संस्कृती आहे, तिला आपणच जपायचे आहे. तसेच अशा प्रकारचे नवनवीन उपक्रम रा- सर्वांनी राबवावे ही सर्वांना विनंती.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम. रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम, ओ, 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 स्कूल चले हम. ओ, ओ.